ॲडव्होकेट अनिल मिश्रा यांचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबाबत अपमानकारक व्हिडिओ सोशल मीडियावरून त्वरित डिलीट करा, अशी मागणीचे निवेदन आरपीआय कामगार आघाडी ठाणे प्रदेश अध्यक्ष मिलिंद वानखडे यांच्या नेतृत्वाखाली टिटवाळा पोलीस ठाणे येथे देण्यात आले. आंबेडकरी समाजाचे उच्च आदरणीय महापुरुष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अनादर व द्वेषभावना निर्माण करून धार्मिक भावना दुखावणाऱ्या ॲडव्होकेट अनिल मिश्रा यांचे आजही सोशल मीडियावर व्हिडिओ उपलब्ध आहेत. त्यामुळे आंबेडकरी समाजाच्या सतत धार्मिक भावना दुखवणारे, जातीय तेढ निर्माण करणारा व्हिडिओ त्वरित डिलीट करण्याचे निवेदन kalyan तालुका पोलीस ठाणे टिटवाळा येथील वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंकज गिरी यांना Republican Party of India R P I एच्या वतीने देण्यात आले. यावेळी आरपीआय ए कामगार आघाडी ठाणे प्रदेश उपाध्यक्ष प्रफुल्ल उबाळे, kalyan डोंबिवली शहर जिल्हा युवक अध्यक्ष योगेश गायकवाड, उपाध्यक्ष अनवर शेख, संघटन गोल्डन शेख, डोंबिवली युवक सुमित कनकुटे, टिटवाळा कामगार आघाडी शहर अध्यक्ष गौरव वानखडे, इंदिरानगर विभाग अध्यक्ष आझाद शेख, सामाजिक कार्यकर्ते संजय राठोड यांच्यासह असंख्य आरपीआयचे महिला पुरुष कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आम्ही Republican Party of India Ambedkar पक्षाचे सर्व पदाधिकारी kalyan तालुका पोलीस ठाणे येथे आलेलो आहे. पक्षाच्या विरुद्ध आघाडीचे आम्ही कार्यकर्ते इथे आलेलो आहोत. आम्ही यासाठी आलेलो आहे की ॲडव्होकेट अनिल अनिल मिश्रा जे ग्वाल्हेरचे वकील आहेत आणि ते वकील वारंवार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विरोधात वक्तव्य करत आहेत, बेताल वक्तव्य करत आहेत आणि ते वक्तव्य शासनाने बंद केले पाहिजे, कारण त्यामुळे आमच्या भावना दुखावत आहेत. त्याच्यावर अनेक ठिकाणी गुन्हे दाखल झालेले आहेत, देशामध्ये त्यांच्यावर गुन्हे दाखल झालेले आहेत, हजारो लाखोचे मोर्चे त्याच्या घरावर गेलेले आहेत. मात्र शासनाने जो बेताल व्हिडिओ, जो बेताल तो बोलतो बाबासाहेबांच्या विरोधात, बाबासाहेब बाबासाहेब को हम लोग खतम करेंगे, वाईट वाईट बोलतो, जे आम्ही वाईटवर बोलू शकत नाही, असे आमचे आदर्श आहेत. ते व्हिडिओ शासनाने त्वरित डिलीट करावे या मागणीसाठी आम्ही इथं आलेलो आहे.
मिलिंद वानखडे, janshakti, kalyan.